नमस्कार. कळाज्यालागल्याजीवा भागचार, लेखन आणि सादर करते मी अपर्णा कुलकर्णी. कालच्या भागात आपण पाहिलं की सुमितशी मालू आणि माधव बोलतायत. आता पुढे मी आणि माधव सुमितकडे तो अजून काही बोलेल म्हणून अपेक्षेने पाहत होतो, पण तो काही एक न बोलता समोरून उठून गेला. का वागतायत ही मुलं असं? काय एक एक वाढून ठेवलंय नशिबात ते देवच जाणे. आपण आयुष्यभर मी, माझं घर, माझी मुलं, माझा नवरा, माझं माझं म्हणतो खरं, पण खरंच ते आपलं असतं का? ही माझीच मुलं मला क्षणात परकी वाटायला लागली. मूल मोठं झालं तरी आपण त्यात आपलं लहान मुलंच बघत असतो. त्याचं शारीरिक वाढणं फक्त आपण लक्षात घेतो. म्हणजे उंची किती वाढली आहे, जाड झाला की बारीक झाला, अगदी केस बघ किती वाढलेत, असे लहान सहान बदलही नजरेतून सुटत नाहीत. मग सियातील गेल्या महिन्या दोन महिन्यात झालेले बदल किंवा तिची मानसिकता माझ्या लक्षात कशी आली नाही? की लक्षात आली पण मी डिनायल मोडमध्ये होते. म्हणजे माझी मुलगी ती असं काही वागणारच नाही असा अवाजवी विश्वास मी ठेवला का? ती का नाही मनमोकळेपणाने बोलली माझ्याशी? आणि तेजस, तो तर परका नव्हताच मला. त्याच्याबद्दल आमचा नकार असण्याचं काहीच कारण नव्हतं. मग ही गोष्ट आमच्यापासून लपवावीशी का वाटली त्यांना? आता वाटतंय नशीब तेजसच आहे. दुसरा कुणी असता तर गोष्टी किती अवघड झाल्या असत्या. कसं असतं ना माणसाचं, त्यातल्या त्यात माणूस आपल्यासाठी काय चांगलंय हे शोधत असतो. सुखात दुःखात सुख शोधण्याच्या या प्रवृत्तीमुळेच जगणं सुसह्य होतं कदाचित. मी आणि माधवने एकमेकांकडे पाहिलं आणि अगदी एकमेकांच्या मनातलं समजल्यासारखं सियाच्या रूममध्ये गेलो. ती कसलं तरी पुस्तक वाचत पडली होती. आयुष्यात एवढी प्रचंड उलथापालथ झाली झालेली असताना ही एवढी शांत कशी राहू शकते? आम्ही मात्र मनस्वास्थ्य घालून बसलो आहोत. मला उगाचच तिचा चेहरा चुकल्यासारखा वाटला आणि पोटात भडभडून आलं. किती चांगली गोष्ट, किती आनंदाची गोष्ट. जर योग्य प्रकारे झाली असती तर किती कौतुक केलं असतं, सगळ्यांनाच किती आनंद झाला असता. मी तिच्याजवळ बसत तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. माधव बाजूलाच असलेली खुर्ची ओढून त्यावर बसला. सिया थोडी शांत झाल्यासारखी वाटली. मी हात फिरवत असताना ती डोळे मिटून शांत पडून राहिली. कुठून सुरुवात करावी तेच कळत नव्हतं. शेवटी तीच म्हणाली, सॉरी, तुला खरंच मनापासून असं वाटतंय का? माधवने विचारलं.
माझी चूक झाली म्हणून नाही, पण माझ्यामुळे तुम्हा दोघांना त्रास होतोय हे समजतंच मला, म्हणून सॉरी, खरंच सॉरी. तुला खरंच आमची इतकी काळजी वाटते? मी तिरकसपणे विचारलं. आई, नको ना हे असं बोलणं. मला माहिती आहे तुम्हाला माझ्याशी बोलायचंय, मलाही बोलायचंय तुमच्याशी, पण प्लीज मला कसलाही मेलोड्रामा नकोय. मेलोड्रामा? अगं तू जे वागली आहेस तसंच जर दुसऱ्या घरातली मुलगी वाग वागली असती ना तर तिला घरातून हाकलून दिलं असतं. माझा आता मात्र संताप झाला होता, पण माधव माझ्याकडे बघत म्हणाला, मालू तू जरा शांत होतेस का प्लीज? या सगळ्यामुळे मुद्दा मूळ मुद्दा बाजूला राहतोय आणि नको तिकडे विषय भरकटतोय. सो प्लीज जरा शांत बस. हे नेहमीच आहे, काही झालं की मला शांत बस म्हणून सांगायचं. मी चरफडले. बरं आई, आज तू आणि मीच बोलूया. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देईन आणि मग बाबांच्या, ओके? तुम्ही दोघं आमच्याशी लहानपणापासूनच खूप मोकळेपणाने वागलात आणि काय चांगलं काय वाईट हे आमचं आम्ही ठरवावं यासाठी आम्हाला अनुभव येऊ दिलेत, चुका करू दिल्या. खूप सुरक्षित वातावरणात आम्ही वाढलो, पण म्हणून निर्णय घेण्याची आमची क्षमता कशी वाढेल याकडे तुम्ही लक्ष दिलं. विशेषतः बाबांनी अतिरेकी काळजी कधी केली नाही. मला लग्न करावं असं नाही वाटलं तर तुम्ही माझ्या मताचा आदर केलात. तेच तेच चुकलंय आमचं. वेळीच लग्न लावून द्यायला हवं होतं, म्हणजे आज जी परिस्थिती उभी आहे ना ती उभीच राहिली नसती. हे असंच मुलांना वाढवताना खूप आदर्श आईबाप असलं पाहिजेत आपण, हे असं नको ते एक व्यक्ती म्हणून त्यांचं स्वातंत्र्य स्वतंत्र अस्तित्व मान्य केलं पाहिजे वगैरे भ्रामक कल्पनेत राहिलोत आम्ही. आणि हे असे नुसते मोठे मोठे शब्द वापरून परिस्थितीचं गांभीर्य काही कमी होत नाही हो. आई, हे तर फारच भयानक आहे. लग्न फक्त शरीर सुखासाठी करतात का? मुस्काट फोडीन तुझं, जास्त बोलायला लागलीयस, जास्त झालं विचार स्वातंत्र्य तुझं. मालू, उगाच त्रागा करून घेऊ नकोस, तिचं काय म्हणणं आहे ते ऐकू तरी दे, माधव म्हणाला. Thank you बाबा, बरं झालं तुम्ही समोर आहात, नाहीतर हिच्याशी बोलणं म्हणजे अवघडच आहे. तू मला म्हणालीस की दुसऱ्या घरात असं घडलं असतं तर घराच्या बाहेर काढलं असतं, पण एक सांग, is that right? माझ्या बाबतीत त्याने काही फरक पडणार नाही, कारण मी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. एकीकडे तुम्ही मोठे झालात, आता जबाबदारीने वागा म्हणून कानी कपाळी ओरडायचं आणि दुसरीकडे त्याची मुस्कटदाबी करायची. मोठं होणं म्हणजे फक्त शरीराने मोठं होणं नसतं, अनुभवाने मोठं होणं असतं. होतील चुका, होऊ द्या ना, पडेल, ठेचकाळेल, तुम्ही फक्त बाजूला उभे राहून आम्ही आहोत हे सांगा. कडेवर घेऊन कशाला पळता? मग हे धावणं त्यांचं कमी आणि तुमचं जास्त होतं. हे बघ, माझ्या बाबतीत सांगायचं असतं सांगायचं झालं तर रात्री पार्टीत दारू पिऊन कोणाबरोबर तरी कुठे काय करते याचं भान नसताना बेभान होऊन झालेली ही गोष्ट नाही.
पण फक्त शारीर आकर्षणातूनही झालेली ही गोष्ट नाही. मला जो माणूस आवडतो, ज्याचा मी रिस्पेक्ट करते, अशा प्रगल्भ माणसाबरोबर जाणीवपूर्वक समजून उमजून झालेल्या जवळिकीतून हे झालेलं आहे आणि त्याबद्दल मला अजिबात गिल्ट नाही. जो अनुभव मी घेतला तो अनुभव सुंदर होता. आम्ही दोघांनी तो घेतला, त्यामुळे कोणा एकाला दोषी ठरवणं सुद्धा चुकीचं आहे, त्याच्यावरती तो अन्याय आहे. चूक आहे ती ही की आम्ही जी काळजी घ्यायला हवी होती ती घेतली नाही आणि त्यामुळे या सगळ्या परिस्थितीतून जावं लागतंय. इतकं सिंपल आहे हे. सिंपल? उगाच? माधव, तू सुद्धा मी उगाच त्रागा करते असं म्हणतोयस? ऐकतोयस ना काय मुक्ताफळं उधळतीये ती? सगळी लाज शरम सोडून दिलीये. आई बापासमोर बोलतोय याचं जरा तरी भान ठेवायचं. मी आहे त्या विचारांची ठीक आहे, मला हे असं जास्तीचं विचार स्वातंत्र्य नाही झेपत आणि पटतही नाही. तू तेजसशी लग्न कधी करणार आहेस ते सांग. मला तुझे हे युक्तिवाद ऐकण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. मी डायरेक्ट मुद्द्याला हात घातला. ओह I C, तेजसने सांगितलं तर तुम्हाला. हे बघ, तुला पटत नाही कारण तुला पटवून घ्यायचं नाही आणि बोलायचं नाही कारण बोलण्यासारखं तुझ्याजवळ काही नाही. असं करून तू परिस्थिती समजून घेत नाहीस तर त्यापासून लांब पळतेस. तुला माझं म्हणणं ऐकून घ्यायचं नसेल तर मीही तुला माझा निर्णय सांगते. मी तेजसशी लग्न करणार नाही, नाही हे मूल मी जन्माला घालणार आहे. क्रमशः अपर्णा कुलकर्णी.